नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. ह्या वर्षीचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. सर्वांना माहिती आहे उद्या एक जानेवारी आहे आणि एक जानेवारी अठराशे अठरामध्ये काय झालेलं याच्याबद्दल गैरसमज पसरवले जातात. आणि ठीक आहे, तिकडे जे मानवंदना करतात त्याला कोणत्याही प्रकारचा विरोध व्हायला नको असं सगळीकडे मत आहे. मतप्रवाह असाच वाहतोय की तिकडे विरोध व्हायला नको, पण नेमका त्याचा इतिहास काय आहे, जे सांगितलं जातं ते अर्ध सत्य आहे. पूर्ण सत्य ऐकायचं असेल किंवा वाचायचं असेल तर तुम्हाला रोहन माळवतकर जमादार यांचं जे पुस्तक आहे त्यांनी लिहिलेलं आहे जयस्तंभावरून, त्या पुस्तकाचं नाव आहे कोरेगाव भीमा. हे पन्नास रुपयाचं पुस्तक आहे. ते पुस्तक तुम्ही वाचून खरा इतिहास जाणून घेऊ शकता, कारण जे जुने पुरावे आहेत, कारण त्यांचे पूर्वज हे इन्चार्ज होते त्या विजयस्तंभ किंवा जयस्तंभ देखील त्याला म्हणतात, तर त्याचे इन्चार्ज होते, त्याच्यामुळे त्यांना खूप माहिती आहे, त्यांनी खूप माहिती गोळा केली आणि त्याच्यानंतर खरा इतिहास लोकांपर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. पण यामध्ये दोन मतप्रवाह वाहतात की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना जेव्हा संगमेश्वरमध्ये पकडण्यात आलं आणि चाळीस दिवस त्यांचे अतोनात असे हाल करण्यात आले आणि त्यांचे जे तुकडे होते ते कोरेगाव भीमाकडील नदीमध्ये टाकण्यात आले वेगवेगळ्या ठिकाणी, आणि तिकडे तेव्हा कोणी उचलायला देखील तयार नव्हते. तेव्हा तिकडचा पैलवान असं म्हटलं जातं, त्याने गणपत मार्याने ते तुकडे जमा केल्याने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो अंत्यविधी होता तो केला. पण तुम्ही एवढं सांगा, मराठ्यांचा राजा सगळ्यांचाच राजा होता, पण मराठ्यांच्या राजाचे तुकडे वेगवेगळ्या ठिकाणी पडतायत आणि मराठे बघत राहतील हे तर विश्वास होण्यासारखंच नाहीये. कारण तेव्हा खरंच मराठे काय करत होते, हातात काय त्या मराठ्यांनी बांगड्या घातल्या होत्या का, याचा देखील विचार होणं गरजेचं आहे. कारण तुम्ही एखादा इतिहास सांगतायत आणि एवढा विकृतपणे इतिहास सांगतायत की जेणे ज्यामुळे जाती जातीमध्ये विरोध निर्माण होईल, आपापसात भांडणं निर्माण होतील आणि त्याचाच हा परिणाम आहे. इतिहास हा नेहमी खरा असावा, पारदर्शी असावा असं आमचं मत आहे. पण ही हा एक मतप्रवाह व्हायला जातो की त्यांचा अंत्यविधी केला, पण खरं जर बघितलं तर त्यांचा अंत्यविधी तिकड तिकडील शिवले पाटील आणि वेचले पाटील यांनी केलेलं आहे. तिकडे तीनशे पासष्ट दिवस पूजा होते आणि तिकडे जर तुम्ही गेला तर शिवले पाटील आणि वेसले पाटील यांचे देखील वंशज आहेत, ते देखील तुम्हाला चांगली माहिती देऊ शकतात. दुसरा मतप्रवाह असा आहे की सिद्धनाथ महार किंवा जे महार होते त्यांनी इंग्रजांशी मिळून अठ्ठावीस हजार पेशव्यांना मारलं, असं बोललं जातं की कापलं. याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची गाणी देखील आहेत, जी चुकीची गाणी आहेत, त्याचा विरोध व्हायला हवा, कारण त्याच्यात पेशव्यांच्या जे सैन्य होतं त्याच्यात फक्त काय पेशवा नव्हते, वेगवेगळ्या जातीचे लोक होते, पण जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं हे षडयंत्र आहे. पाचशे विरुद्ध अठ्ठावीस हजार हा आकडा आपण विचार देखील करू शकत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा संभाजी महाराज असो, त्यांच्या कारकिर्दीत देखील मावळे होते, पण त्यांच्यात मावळ्यांमध्ये ती धमक होती आणि ते इतिहासातून सिद्ध देखील झाले. पण त्याच्यासाठी जी ही आकडेवारी सांगितली जाते, जी आत्ता आकडेवारी सांगितली ते पाचशे विरुद्ध अठ्ठावीस हजार, याचा कधीच कुठे ताळमेळ नाही, कोणत्याही प्रकारचा विश्वासच आपण ठेवू शकत नाही की असं असू शकतं. खरंच चुकीचा इतिहास पसरवला जातोय आणि जयस्तंभ म्हणा किंवा विजयस्तंभ म्हणा, इथे मानवंदना दिली जाते. आता त्याच्यामध्ये काय आहे तथ्य आणि काय नाही हे पुस्तक वाचल्यावरच तुम्हाला समजेल, कारण ह्या व्हिडिओमधून आपण फक्त जे गैरसमज पसरवले जातात त्याबद्दल सांगितलं जातं. तिकडे मानवंदना दिली जाते. सर्वांना माहिती असेल की वेगवेगळ्या बटालियन असतात. काही वर्षापूर्वी महार बटालियन देखील तिकडे मानवंदना द्यायला जायची, तर त्यांना देखील तिकडे थांबवण्यात आलं. कारण इतिहास जर खरा असेल तर नक्कीच त्याचा आदर केला पाहिजे. कदाचित एक विजयस्तंभ विजयाचं प्रतीक म्हणून तिकडे मानवंदना देत असतील किंवा पूजन केलं केलं जात असेल, पण त्याच्यासाठी हा खोटा इतिहास ह्या इतिहासाचा आधार घेऊ शकत नाही. ब्राह्मणांशी तुम्हाला किंवा कोणालाही राग असेल, असतील काही म्हणजे अनाजी पंत वगैरे आहेत, त्यांच्यासारख्या लोकांनी संभाजी महाराजांचा घात केलेला, संभाजी महाराजांना फसवलेलं, हे अगदी मान्य आहे. पण त्याच्यासाठी सगळेच्या सगळे दोषी असतील की सगळेच्या सगळे पेशवा, कारण पेशव्यांच्या सैन्यात नुसते पेशवा होते का, तर नव्हते, वेगवेगळ्या प्रकार जाती धर्माचे लोक होते. आणि इंग्रजांनी हे केलं की ह्यांना जाती जातीमध्ये तोडूया, आपापसात भांडणं लावून देऊया, त्या त्याचाच फायदा इंग्रजांनी घेतला. आणि हाच इतिहास पुढे नेण्याचा नेहमी प्रयत्न केला जातोय, खोटा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या आता इतिहास पसरवल्यामुळे वेगवेगळे मतप्रवाह आहेत, त्याच्यामुळे सरकारही त्याच्यावर वेगवेगळ्या उपाययोजना करत असतं. आत्ता आप थोड्या वेळापूर्वी बातमीमध्ये सांगितल्याप्रमाणे तिकडे देखील बंदोबस्त आहे आणि नियोजन देखील आहे तिकडे एक जानेवारीचा.
ह्याच्यामुळे वेगवेगळ्या समाजामध्ये भांडणं देखील झालेली आणि त्याचाच परिणाम प्रत्येकाला भोगावा लागला. आणि खरंच चुकीचा इतिहास आता तुम्ही बघत असाल की सोशल मीडियावर सारख्या स्टोऱ्या येतील, त्या स्टोऱ्या येतील किंवा वेगवेगळे फोटोज, वेगवेगळे व्हिडिओज, वेगवेगळी गाणी त्या खोट्या इतिहासाची लोकांपर्यंत पोहोचवली जातील. पण खरा इतिहास काय हे कोणाला माहिती आहे? त्याचा शोध घेण्याचा कोणी प्रयत्न केलाय का? तर तुम्ही प्रयत्न करू शकता. ह्या व्हिडिओसाठी म्हणजे रोहन माळवतकर जमादार यांना देखील धमक्या आलेल्या, मारा मारण्याच्या धमक्या आलेल्या त्यांना, त्यांनी त्याच्यावर देखील प्रयत्न म्हणजे बघितलं त्यांनी की काय करू शकतो, कारण त्यांनी इतिहास एक इतिहास मांडण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून. तर जर इतिहास खरा असेल तर कोणालाच धमकी आली नाही पाहिजे. जर तुम्ही एखादा इतिहास सांगताय तर तो ठासून सांगा, पण एखादा त्या इतिहासाला प्रश्नचिन्ह निर्माण करतोय, काउंटर करतोय, तर तुम्ही काउंटर विचारतेने विचारांती त्याचं उत्तर द्या. त्याच्यासाठी त्यांना धमकी देणं, धमकावणं हे खरंच चुकीचं आहे. हे कोणत्याही कायद्याला, संविधानाला धरून नाही आहे. तर खरा इतिहास आहे, खरा इतिहास लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न करा. आणि पुन्हा एकदा सांगतो की हा जो इतिहास आहे अठ्ठावीस हजार विरुद्ध पाचशे, हा अगदी खोटा इतिहास आहे. हे थोतांड पसरवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण ज्यांना पटतंय त्यांनी ते करावं आणि ज्यांना पटत नाहीये ते तर करणारच नाहीत. पण आपल्या डोळ्यावरची जी चुकीची झापड आहेत ती काढण्याचा नक्कीच प्रयत्न करावा, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. मला देखील कोणाचे फोन वगैरे कोण फोन करण्याचा प्रयत्न करत असाल तर कृपया करून कोणीही फोन करू नका, कारण मी जो इतिहास आहे किंवा जे त्या पुस्तकात लिहिलं आहे त्या पुस्तकाच्या आधारे किंवा आम्हाला मिळालेल्या माहितीच्या आधारे मी सांगतोय. तुम्हाला जर काउंटर करायचा असेल तर खरा इतिहास आहे तो शोधण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतरच आम्हाला फोन करा. तर असेच नवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस यूट्यूब चॅनल. त्याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करूया, संभाजी महाराजांना वंदन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करूया, गौतम बुद्धांना वंदन करूया आणि या व्हिडिओची सांगता करूया. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय आणि भगवान गौतम बुद्ध की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.